प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव तालुका कळंब तसेच अकोला बाजार तालुका यवतमाळ घारफळ तसेच इतर ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात ग्लासियर फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड अमरावती या कंपनीकडून पुरवठा करण्यात आले आलेला ग्लायसिकल बी ट्वेल्व या कॅल्शियमच्या सीलबंद सिरपला बुरशी लागल्याने निदर्शनास आले आहे, हे खरे आहेत का? तसेच राज्यातील सरकारी रुग्णालयात विशेषतः नागपूर, बीड, यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुणवत्ता नसलेल्या औषधाचा पुरवठा करण्यात आला. हा धक्कादायक प्रकार आहे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये वा दरम्यान निदर्शनास आला, हे खरे आहे का? असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून दोषी असलेल्या पुरवठा कंपनी व संबंधित अधिकाऱ्यावर कोणती कारवाई केली? नसल्यास विलंबनाचे कारण काय? तसेच माझा दुसरा पूरक प्रश्न असा आहे की वन यवतमाळ जिल्ह्यात वणी विधानसभा क्षेत्रात ग्रामीण रुग्णालयात तीस खाटाचा बेड सुरू आहे आणि त्यानंतर शंभर खाटा खाटाचा प्रस्ताव आपल्याकडे गेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये आपला हा मंजूर झाला आहे आणि हा मंजूर झालेला प्रस्ताव अजूनपर्यंत का चालू झाला नाही, याबाबत आपण या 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 सभा सभागृहाला माहिती द्यावी.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, यवतमाळ जिल्ह्यातल्या खैरगाव, सावरगाव आणि घारफळ अशा तीन ठिकाणी जे काही औषध पुरवठा केला होता त्या औषध पुरवठ्याबद्दलच्या ज्या काही बुरशी लागण्याचं निदर्शनास आलं होतं त्या संदर्भातली तपासणी, त्या संदर्भातला अहवाल शासनाकडे प्राप्त झाला आहे. या अहवालामध्ये ज्या काही तपासणीत दोष आढळलेत त्याप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातल्या नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये काही रुग्णालयामध्ये कॅल्शियम सिरपच्या बॉटल्स ज्या आहेत त्याच्यामध्ये फॉरेन पार्टिकल्स आढळून आलेले आहेत. अशा पद्धतीची कारवाई, अशा पद्धतीची जे काही चुकीचं काम झालेलं आहे त्या संबंधित डी एच ओ आणि तिथल्या यंत्रणेला नोटीस हे नोटीस दिलेले आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई शासन करते.
यवतमाळ मतदारसंघातील माझ्या या चार पाच पी एच सी सेंटरला केंद्राला पुरवलेली ग्लायसिकल बी बारा याची एक्सपायरी डेट हे दोन हजार सव्वीसपर्यंत आहे.
त्यांचं होऊ दे, त्यांचं झाल्यावर दे.
अशा घारफळ या प्राथमिक आरोग्य केंद्रावर तीनशे एकोणतीस सीलबंद बॉटल्स बुरशी लागलेल्या आढळून आल्या. या गंभीर प्रकरणाची माहिती जिल्हा आरो आरोग्य अधिकारी यवतमाळ यांना असून या बॅचचे सिरप कुठल्या प्राथमिक केंद्रावर उपकेंद्रावर पोहोचले आहे का याची चौकशी व अमरावती येथील पुरवठादार यांच्यावर काय कारवाई करणार, अशा कंपनीवर आपण काळ्या यादीत टाकून फौजदारी दाखल करावी अशी मी आपणास विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, तीन ठिकाणी या सिरपचा पुरवठा जो होता त्याच्याबद्दलच्या तक्रारी होत्या. त्या दोन्हीपैकी तिन्हीपैकी दोन ठिकाणी याच्यामध्ये काही दोष आढळून आलेले नाहीत, परंतु एका ठिकाणी जिथं दोष आढळून आलेले आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याबद्दल शासन आदेश देत आहे.
कोणावरजी बोला.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रश्न आहे. लोक सरकारी औषधीवर विश्वास ठेवून घेतात आणि ते स्वतःचा जीव गमावतात. आणि म्हणून माझा मंत्री महोदयाला याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न आहे की आतापर्यंत दर अधिवेशनामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येतात निकृष्ट माल सप्लाय केल्याच्या, आणि याच्यामध्ये लोकांचे जीव जातात. तर या प्रश्नाच्या माध्यमातून मी आपल्याला विचारतो की आतापर्यंत किती अधिकाऱ्यांवर या संदर्भामध्ये चुकीचा माल घेतल्या संदर्भात कारवाई झाली, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि लोक कंपन्या जसं काही कपडे बदलतात अशा कंपन्या कंप नाव बदलतात, त्यामुळे तोच माणूस वारंवार दुसऱ्या नावाने सप्लाय करत असतो. ही एक चेन आहे. या संदर्भामध्ये कडक धोरण आपण घेणार काय, हे माझे दोन प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची कारवाई किंवा अशा पद्धतीचं जर औषधांमध्ये चुकीच्या पद्धतीचा पुरवठा होत असेल तर त्याच्याबद्दल राज्य शासनाच्या वतीने एक मोहीम घेण्यात आली. या मोहिमेमध्ये संपूर्ण जी तपासणी झाली त्या तपासणीमध्ये एकूण जो अहवाल सादर झाला त्या अहवालामध्ये जे दोषी आढळलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. त्या कारवाईच्या माध्यमातून त्या संबंधित जे कोण पुरवठादार असतील त्या पुरवठादारांच्यावरती कारवाई झालेली आहे.
Rohit Pawar,
अध्यक्ष महोदय, असे प्रश्न अनेक वेळा या अधिवेशनामध्ये मांडले जातात, त्यावर चर्चा होते, पण त्याला जर आपल्याला सोल्युशन अध्यक्ष महोदय काढायचं असेल, मंत्री महोदयांना विनंती करतो आपण ऐकावं की याला लॅब वाढवण्याशिवाय पर्याय नाही.
पाच मिनिटं देतो सातव्या प्रश्नाला.
कारण तुम्ही रिपोर्ट पाठवता, ते मेडिसिन घेता, औषध घेता, नमुने घेता, लॅबला पाठवता, तीन तीन चार चार महिने, नऊ नऊ महिने त्याला काही उत्तर येत नाही, तपासणी केली जात नाही.
शेजार धर्म पाळा.
कारण एक तर मनुष्यबळ नाही आणि दुसरा विषय की तुमच्याकडे लॅब नाही. त्यामुळे ह्याला जर पर्याय काढायचा असेल तर तुम्हाला <clears throat> लॅबवर इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि तुम्हाला कुठेतरी एक टार्गेट ठेवावं लागेल की एका महिन्यामध्ये रिपोर्ट आला पाहिजे. तर माझा स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला प्रश्न आहे की ही जी टोळी असते आणि जे अधिकारी असतात त्यांची मिलीभगत असते, कारण का लॅबमुळे आपल्याला रिपोर्ट येत नाही. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की लॅब, नंबर ऑफ लॅब्स जिल्हानिहाय तुम्ही ते वाढवणार का? आणि दुसरं, या विभागामध्ये जे मनुष्यबळ कमी आहे त्यासाठी तुम्हाला भरती लवकरात लवकर सुरू करावी लागेल, ती भरती तुम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवारजींनी जे सूचना मांडलेत त्या दोन्ही सूचना अतिशय योग्य आहेत आणि एका बाजूला लॅब आणि त्या क्वालिटीच्या लॅब करण्याबद्दल सुद्धा राज्य शासन निर्णय घेत आहे.
लक्षवेधी, लक्षवेधी.
त्याचा तात्काळ त्याच्याबद्दलची निधीची उपलब्धता करून आम्ही निश्चितपणाने त्याच्यावरती कारवाई करू आणि सुद्धा त्याच पद्धतीने काम करू.
प्रश्न क्रमांक सात. त्र्याण्णव.